मित्रांनो, मी डॉक्टर विशाल कोरडे, ब्रँड अँबॅसिडर, मतदार साक्षरता अभियान, जिल्हा अकोला आणि संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला. आज आम्ही शारदा समाज रामदास पेठ या शाळेत इथे आलेला आहे आणि इथे दिव्यांग बांधवांना घेऊन आलो. विशेषतः रोहित सूर्यवंशी असेल, निलेश रोडम, अमित सोळंके आहे, इथे अस्मिता मिश्रा आहेत. या सर्वांना, दिव्यांग बांधवांना आम्ही दिव्यांग सोशल फाउंडेशन माध्यमानं इथे घेऊन आलो आणि यांनी मतदान केलं. रोहितला स्पेशली ब्रेल लिपीचं मतदान कसं करायचं ट्रेनिंग आम्ही दिलं होतं आणि आज त्याने गुप्त मतदान केलेलं आहे. तर तुझा अनुभव कसा राहिला?
अ, माझा अनुभव खूप छान राहिला आणि मतदान केलं आणि माझा अधिकार मी य- यंदाही बजावला. मतदानाचा हक्क माझा जो आहे तो माझा अभिप्रेत आहे आणि मी तो बजावणारच. पुढील पाच वर्षांनी सुद्धा मी मतदानाचा हक्क बजावणार आहे.
वा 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 वा, thank you.
धन्यवाद.
आणि अस्मिता मिश्रा सोबत आहेत. अस्मिताजी, आपल्याला काय म्हणता येईल की आज मतदान केल्यावर कसं वाटलं?
आज मला मतदान करून खूप जास्त आनंद होत आहे आणि इतके दिवस झाले आम्ही जो मतदान जनजागृतीचा कार्यक्रम राबवला डॉक्टर विशाल कोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याच्यानंतर आजचा दिवस संपन्न झालेला आहे आणि खूप छान वाटते आहे आणि मी पण एक राष्ट्राचा साठी एक हक्क बजावला आहे मतदान.
हा, वा वा. तर आज तुम्ही स्वतःचं मतदान केलं, दिव्यांग बांधवांना मदत केली. सकाळी सात वाजतापासून आपण हे कार्य करतोय, अजून संध्याकाळी सहा पर्यंत आपल्याला काम करायचं आहे.
हो सर. हो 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 सर.
तर तुम्हाला काय इतर दिव्यांग बांधवांना काय आपण संदेश द्या?
मी हा संदेश देईल की तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही स- सदैव तत्पर आहोत. फक्त एक फोन अ, क्रमांकावर तुम्ही डायल करा आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला सुखरूप घरून मतदान केंद्रापर्यंत घेऊन येऊ, आमची जबाबदारी राहील.
बिलकुल, यस. तर zero nine four two three six five zero zero nine zero वर तुम्ही कॉल करा आणि दिव्यांगांच्या कोणतेही प्रॉब्लेम्स असतील त्यांना दूर करण्यासाठी दिव्यांग सोशल फाउंडेशन आपल्या सदैव सोबत आहे. तर मित्रांनो, नक्की मतदान करा, अकोलेकर मतदान करा आणि दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या सामाजिक कार्यात आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
धन्यवाद.
फोटो घेऊन घे.